मित्रांनो आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये वारा वावधनासगट जोराचा पावसाचा एक झटका शेतकऱ्यांना आणि ग्रामीणांना बघायला मिळालं याच्यामुळं उकडलीपासून म्हणजे गरमी उष्णतापासून थोडीशी समाधानी प्राप्त झालेली आहे आणि शेतकरी आणि ग्रामीण थोडंसं गरमीपासून वाचवले बचवले आणि शेतकऱ्यांना चिंता सुद्धा लागलेली होती आपण बघू शकता कन्नड खुलताबाद किशोर सिल्लोड आळंद पुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारे पावसाचा एक फटकारा पडला हा पाऊस अचानक आल्यामुळे धांदल उडाली होती अनेक ठिकाणी गारी पण पडल्या हा पुढचा व्हिडिओ बघा पूर्ण बघा याच्यामध्ये आपल्याला शिकायसारखं काही आहे आमच्या मित्रांनी शेअर केलेलं आहे तुम्ही जरा मागे थांबायचं ना मग गाडी येते अचानक दिसत नाही का तुम्हाला थांबायचं म्हणजे मला काय माहिती होत का तुम्ही इथून येत आहे म्हणून पोरांना शिकवा आम्हाला शिकू नका काय बोलायची पद्धत आहे का म्हणजे आम्हाला लागलं असतं मग अह म्हणजे चूक तुमची वरून तुम्ही आम्हाला बोलायचं मा बाप कोणी माहिती तुम्हाला हा कोणी कोणी म्हणजे तुम्ही ज्या गावात शिकताय ना ज्या गावात शिकवताय ना त्या गावाचा सरपंच आहे माझा बाप आणि बोलताना कोण आहे काय चूक कुणाची कोण कुणाला पटतय का तुम्हाला तरी तेच म्हणलं मागाशी पोरांना शिकवा लहान लहान आम्हाला नाही तर बदली वेनी निधून कळलं का जरा व्यवस्थित राहा काय चूक आमची नव्हती गाडी घसरली ती मावशी सरपंच साहेब आहेत का हो आहेत ना काम होत जरा बोलवता का बाहेर काय झालं मॅडम काय काम होत नाही काही नाही मी आता शाळेतून येत होते तुमच्या मुलांनी मला गाडी आडवी मारली माझ्या पायावर गाडी जाता जाता राहिली आणि मी बोलले तर उलट मलाच बोलला तो अहो लहान आहे जाऊन द्या तुम्ही काय मनावर घेता एवढं हो लागलं नाही ना पण असं नसतं काय झालं मॅडम अहो काही नाही मी आता शाळेतून येत होते आणि तुमच्या मुलांनी मला गाडी आडवी मारली आणि मी त्यांना त्यांची चूक सांगत होते तर ते मलाच बोलले उलट तेच म्हणलं तुमच्या कानावर घालाव काय तुम्ही गावचे प्रथम नागरिक आहे तुमचा मुलगा असं वागत असेल तुमच्या नावाखाली दम सुद्धा दिलाय मला मी जास्त बोलले तर माझी बदली करेल इथून म्हणून असं बोललो हो अक्षय तुम्हाला माहिती पाहिजे तुमच्या मागा असं बोलतात म्हणून आले मी काय माहिती का मॅडम पहिली गोष्ट शिक्षक असो नाही तर कोणी असो महिलेशी माणसानी मान सन्मानानेच बोललं पाहिजे का बाप्पा तू मॅडमला काय बोलला होता काय नाही आपलं सहज अशी गाडी आली शब्द लाज नाही वाटत का तुला हा तू शांत माफी माग त्यांच्या आधी माफी माग मॅडम चुकलं माझ मला माफ कर बाप सरपंच जरी असला ना तरी शिक्षक हा बापापेक्षा मोठा असतो मान कारण की बाप फक्त पाच वर्ष गावात सरपंच असतो शिक्षक हा दहा बारा पंधरा पिढ्या गावातल्या घडवत असतो तेव्हा त्यांच्याशी मान सन्मानाने बोलायला शिक आणि काय माहितीये का सरपंच पद हे बापाला लोकांनी दिलेले बापाने भीक मागून मत गोळा केलेली आहे तेव्हा त्या लोकांचा मान ठेवायला शिक चला येते ना मॅडम मुलाचं काय चुकलं असेल तर माफी मागे तुम्ही नका माफी मागू फक्त नीट व्यवस्थित बोलायला शिकवा बस झालं तेवढंच चल चला चल। का हा ठेव चलच मला बोलायचं थोडं काय बोल मग अशी तुम्ही त्या मास्तर त्याच्या कानफाटात मारली ते, ते, मार ते बरं आहे का अगं मग चुकलं काही त्याला शिक्षा होण गरजेचं होतं लोकांसमोर मारायचं हे बघ मुलगा किती वयाने मोठा झाला ना तरी बापापेक्षा बारीकच असतो आणि जी गोष्ट चुकीची आहे ना त्यात शिक्षा मिळालीच पाहिजे मग तो मुलगा शाना असो मोठा असो छोटा असो त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली पाहिजे मॅडमनी सांगितलं गावात त्याला मार खाल्ला हो ना मग काय होणार त्यात काय कमीपणा वाटायचंय अरे जर चूक केली ना आपण तर त्याची शिक्षा भोगताना माणसाला लाज नाही वाटली पाहिजे आणि गावात सांगितलं म्हणजे तू काय त्याची पाठराखण करते की काय अगं चुकलाय तुझा मुलगा जी गोष्ट चुकीची आहे ना त्याला चूक म्हणलंच पाहिजे भले तो आपला मुलगा असू नाही तर दुसऱ्याचा मुलगा असू पण त्याला कमीपणा वाटेल ना कमीपणा वाटेल म्हणजे तो कोण आहे असं मोठ सरपंचा मुलगा म्हणून सगळं माफ एक काय त्याला सरपंचा मुलगा जरी असला ना तरी त्याच्या मनावर हे बिंबवू नका तुम्ही कधी की तुझा बाप मोठा आहे तुझ्या हातून काही गुन्हा घडला तरी चालेल उलट त्याला धाकात ठेवा त्याला जाणीव करून द्या की तू लोकांशी नम्रतेत वागलं पाहिजे आपणच आपल्या मुलांना बिघडवायचं नसतं मन कठोर करायला लागलं राहत तरी चालेल पण त्यांच्या चुकीची जाणीव त्याला झाली पाहिजे शिक्षक म्हणजे आज कोण आले गुरुजन आले ते त्यांना तुम्ही असं बोलताय उलटपालट आणि ही शिकवून देणार ना तू मुलांना उलट बोललं तरी चालतंय तू सरपंचा मुलगा आहे आईची माया कुठेही उपयोगाची नाही वेळ प्रसंगी चुकीला चूक म्हणलंच पाहिजे मुलांच्या